हे बाई बाई मंदा हं, बाई रात्रीला उशीर झाला तुला यायला नाही? हा त्या हो, रात्री अं, थोडा उशीरच झाला. हा ना, तसं काय माय, तू मुंबईत राहणारी पोरगी, तुला काय माय, तुला काय, तुले अं, सबन वापरेल वापरेल आहे, जाणं येणं येणं फिरणं समजा माहित आहे तुले. <laughs> मला तर बाई संध्याकाळी पाच वाजले की भ्यावं लागते. हो, मी घराबाहेर निघत नाही. हो, मला भ्यावंच लागते बाई बाई. नाही वा त्या, त्यात काय भीती कसली आली? <laughs> मोबाईल असतात आपल्या जवळ, सगळं असते, आणि मग काय भीती काय? आणि वहिनी आणि मी होती ना, आम्ही काय दोघी जणी होतो आणि आम्ही म्हणजे अं, इथंच होत, म्हणजे असं काही <laughs> नव्हतं. आम्ही स्पेशल ॲटो नेला होता ना, तर ॲटोच होता आमच्यासोबत. पण ते सामान घेताना आणि काही घेताना झाला वेळ. तसं पप्पांनी ते ॲटो दिला होता ना करून गावातला, आता गावातलाच मुलगा होता तो, त्याच्यानं काय भीतीचं काही कामच नाही, तो सोबतच होता ना आमच्या. हो ना, सांग बरं. हा, दोन दोन भावाजवळ दोन दोन गाड्या एवढाल्या माय बाई, एशी आहे माय त्याच्या गाडीत एशी, आणि बहीण आली माय काही घ्यायला गेली तर ॲटोनं जावं लागलं. सांग आ काय कामाचं माय असं मग? आ भावाजवळ दोन दोन गाड्या, चार चाक्या, एवढाल्या मोठ्याच्या मोठ्या गाड्या आहेत ना बाई. आ आणि तुले शेवटी ॲटोनं जावं लागलं. काय बाई, लेक बाईची गती न्यारीच असते बाई, पण खरं ना बाई सारखंच असते बाई, गरीबाची असो का मोठ्या लोकांची असो, लेक बाईचं काही खरं नाही व माय. भाऊ बाई भाऊच असतात बाई, मोठे लोक तेवढे खोटे लोक. एखादा गरीब असते ना तर बहीणले सत्ता घेऊन गेले असते. मग आता बाय बाई फटफटे आहेत त्याच्या जोड, चार चाक्या गाड्या आहेत त्याच्या जोड, पण टाइम कुठे आहे माय त्याच्या जोड बहीणले काही घेऊन द्यायले न्यायले का काही? बरं त्याच्या जवळ टाइम नाही तर त्याने म्हणा लागत होतं, एखादा ड्रायव्हर सांगतो आणि जाय होतो आपल्या गाडीत बसून, ड्रायव्हर सांगत होती. आ पण बाई काले ड्रायव्हर सांगतीन गाडीचं पेट्रोल वाय गमावतीन. आ त्याची बायको जात असती तर म्हणत होती बायकायले धाडतात काय ॲटोनं? आ बहीणले कसं धाडलं ॲटोनं? नाही वात्या, मोहिनी वहिनी तर होत्या सोबत, तसं काही नाही. आता ॲटोनं आणि गाडीचं असं काही नाही. आता ते दोघं जण गाड्या घेऊन गेले होते आणि आमचं काय वेळेवर ठरलं, तुला तर माहित आहे तिथंच तर होतं बसलेलं. हा तीन वाजता ठरलं की जाऊया जाऊया आणि घेऊन येऊ. काही ते वहिनीलाही आणायचं होतं काही चिल्लर चल्लर सामान, मला पण आणायचं होतं, मग गेलो आम्ही. मग आता त्यांची का कामं सोडून का त्यांना बोलावतं का? आणि पप्पाला तर माहित आहे ते टू व्हीलर पप्पाच्या सोबत मग एकच जण जात होतो, वहिनी आणि मी गेलो तर त्याच्यानं मग अं, दोघीच्या पसंतीनं दोघीचे सामान येऊन गेलो. किती बाई किती समजदार मा भावावानीच, खरंच मा भावाचे संस्कार साजरे. एवढ्या पोरी समजदार आहेत, नाही एखादी असती ना तर भावाचं जिनं दुश्वार करत होती, फोन करून बोलावत होती घरी, आई मले बाहेर जायला लागते. मग खा खा का बहिणीचा का कमी हे राहते का? आ रोज येतात का त्याच्या घरी राहायले? आ आली मा एवढ्या गुणाची लेक चिमणीवाणी. अन सांग व माय, काल उन्हातानाची झावा खात ऑटोनं हिंडली आणि भावाईजवळ पाहिल्या दोन दोन गाड्या. काय कामाच्या माय, आग लागो ते इस्टेटले, धन्य नाही ना काही नाही, कामाची ना धामाची, बहीणच्या नाही कामाची, मायबापाच्या नाही कामाची. आणि काय सासरवाडीचे लोक हिंडवेले हाय काय मग ते गाडी? हा त्याच्या सासूले नेत होता गाडीत बसून. हा तो मोठा माय बाई, मायले पेक्षा तर माय सासूले मोठ्या तोंड भरून आई म्हणते. हा आता म्हणलं माय बाई तुही माय जिती आहे ना, तिले म्हणू सासूलेच म्हणतो आई. बस ना आत्या, काय करू राहिली तू? मी काय काय करू माय बाई, मी काय नाही करत माय, तू बी काय करत नको जाचू. मग काय होते स्वयंपाक खोलीत तिला काय करून राहील ती? आ? खायला करू लागा लागते. पोरगी सोरगी नाही माहिती आली लेक बाय, थैली बी धंदा करायला लावतात. दोन दोन रो- आहेत ना, आ? दोघी दोघी भावजाय असल्यावर तू काय जातो बस स्वयंपाक खोलीत बसत जाय आती अनत्ती आनंद मागत जाय साजरं. हा खायला आहेत त्या दोन दोन भावजाय, आई तर खायले, आई त्या पिठावर रेगोटा ओढतात. हा समजा तो बापाचाच आहे, त्याचं का आहे, त्याच्या नवऱ्यानं कमावलं का काही? हा चालले मोठे दोन दिवसासाठी येते न तरी बी ते स्वयंपाक खोली दोन धंदा करू लागते, काही करू लागते. मग बी त्या रश्मीच्या कपड्याच्या घड्या खायला करत बसली मग भावजाईच्या कपड्याच्या काय घड्या करत असतात, फेकून द्या आपच करीन ती, तिला काय धंदा आहे? हा ननद व्हायस ना तू, ननद सारखी राहायचंय साजरी, नाही तर तो भावजाई आता भल्ल्यात ना सल्लावत. हा बोले पान बैल फुलवा बोलतात अशा माय बाई जसे गुलाबाचे फुलं पडतात. हा सदा डुबून शब्द काढते तुझी मोठी भावजाई तो. बाई तुझी मोठी भावजाई लय गोड बोली आहे बरं, चोपडी. हा मला पुरी वयखली म्या, आत्या आत्या करून लय चोपडते मला, तुले बी तशीच. हा आपण आपलं सोडायचं नाही, लेक बाई हाव ना आपण अतली. हा यायच्यापेक्षा सात पटीने हिस्सा आपला असते होती, मग आपला हिस्सा काऊन सोडा आपण? <laughs> नाही वा त्या तसं थोडी असते ते, काय ते गोष्टी करत बसलो त्या बहिणी घडा करून राहिल्या तर मग मी बसली तिथं, मग त्यात काय आहे? <laughs> तसं काही नाही, त्या काय मला करा नाहीत म्हणत नाही, कशाला उगाच त्या नाहीत म्हणत करा बिरा, आपणच करायचं. काय असं एकलं एकलं बसून आणि ते काय ऑर्डर सोडून काही मजा नसते त्याच्यात. उलट असं सोबत सोबत राहिलं हशी मजा की तेही चांगल्या राहतात. नाही तर काय मग आपण आलो, मी तशीच करू आता, खरं सांगतो. <laughs> पहिले मी अशी जागेवर बसून तेले त्रास देऊ, पण ते त्यांना त्या चांगल्या नाही राहत माझ्यासोबत, भेटते का बरी मला करत मला, पण असं मनापासून बोलत नाही. जसे आता माझ्यासोबत मनापासून बोलतात, मनापासून माझ्यासोबत कुठे येतात, ताई ताई करून फिरतात मागे, असं एकदम असं जीव लावतात, तेव्हा त्या मला जीव नाही ते लावत, त्या तेली वाटे हे कोई चालली जाते. पण आता मी आली ना तर माझ्या दोन्ही भाव जायला हरिक येते, का आपण चांगलं राहिलो तर ते चांगलं राहतात, आता कायच करावं लागते. हम्म, हम्म, काय हो माय बाई, तो मायनं सांगलं नाही, तो मायने तर उलशी गक्कल नाही हो माय बाई. खरं ना गिरा ताकाचा वगारू आहे माय भावजय. मी तर तोंडावर म्हणतो तिच्या. हा दोन दोन नाही स- सुना, हा सुनीची माय बी होती डोक्षावर मिरे वाटेला आणून ठेवली आणि तिच्या पुढे तुही माय भांडे घासते. हा करोडपतीची बायको आहे ना, मग तो मायला रायता येत नाही व माय बाई, रायता नाही येत. हा कशी बाय बाय सुनाच्या पुढे भांडे घासते काय सांगा. आणि तुले बी तेच शिकवलं. मी सांगतो तुले, लेक बाय व्हायस तू, साजरा हुकुम गाजवत जाय. त्या टर लांबल्या पाहिजे तो पुढे ननद व्हायस ना, त्या ननदचा तोरा दाखवतो की नाही? हा काल तर तुझ्या जास्त नव्हतं लागत ऑटोनं, नाहीच म्हणा लागत होतं. येत होता तर रवी येत होता ना, तर तू श्याम येत होता गाडी घेऊन. हा गाडीत बसून जावं लागत होतं ते ऑटोनं जाय ना का तुझ्या म्हणजे का काही नाही का तिथं आलं? हा तेच आहे का समजा तो काही नाही का? अहो आत्या, काल आम्ही एकदम चिल्लर सामान घ्यायले. खरं तर आम्ही गेलो होतो चाट खायले. <laughs> काय खोटं सांगू, बस तुला तुला तर माहिती आहे, तिथंच तर होती तू. चला चला चला, मग गेलो ते वहिनीन मी ते रश्मीला मुद्दा पण नेलं नाही काऊन तर म्हटलं जाऊ दे तिला बाहेरचं खाऊन काही त्रास होईल उन्हाचं, म्हणून तिला नेलं नाही. ते तर ते तर आमच्या पुढे पैती <laughs> पाणीपुरीचं नाव काढलं की <laughs> म्हणून ते तिला घरी आणलं होतं. मग ते याचं ते पॅकिंगवाला फूड नाही आणलं तिले. आई तिले बाहेरचं नाही खाऊ देत ना, <laughs> नाही तर तिले तर लय आवडते. म्हणून आम्ही मग गेलो असं. मग तेवढ्यासाठी काय ते काय मीटिंग होती काल, रवीची मीटिंग होती. श्याम तर तिकडे क्लायंटच्या इकडे गेलेला होता. मग का त्यांची एवढं अर्जंटची कामं सोडून का त्यांनी घरी बोलावणार आहे का? म्हणजे काय पाणीपुरी खायला जायला लागते का? कारण आहे का <laughs> काही? हम्म, पाणीपुरी खायला गेलता का हो? माय बाई व मला सांगले नाही व मला की सामान आणायला लागते, सामान आणायला लागते. माय बाई त्या रश्मीसाठी आणला होता काही गठ्ठ्या नाही, म्हणून ती रात्री जेवली नाही व ते खाल्ला असेल खोलीत बसून. माय मला उलसक दिला नाही. अह, आता अं, अ, तुला उपवास होता ना काल, म्हणून नाही आणलं तुझ्यासाठी. ऐ ध्यानही नाही माय, काल गुरुवार होता नाही. <laughs> तसं मला आवडतही नाही. हं, मला आवडत नाही की अं, मी खात नाही की बाहेरचं. मासुना तर माय बाई घासातला घास आणतात मला, मी खात नाही, मला आवडत नाही ना. माय मंदी तर लय नरम झाली निरा. पहिल्या पाहिलं ती मी तर मंदी तर बाय बाई इस्तवच होती निरा. आता तर माय लय ज्ञानाच्या गोष्टी सांगते मले. अं? लय समजूतदार झाली. मायची सावली पडली वाटे तिच्या अंगावर. उलशी काय भाऊ भाऊ जायच्या विरोधात ऐकून नाही राहिली काही. त्या म्हणलं इले घेतो माय ऐकून, घे लेक बाय मी लेक बाय. उन्हाळा साजरा करतो आमचा साजरा, रसाई करून घेतो याच्या जोडून चांगली. मंदी काही वाटत नाही बाय मले.
मम्मी, मी रश्मी मामी सोबत आहे हं. त्यांच्या रूम मध्ये आहे मी.
अगं राणी, आता त्या मम्मीला आराम करू दे थोडसा. ये आता तू ये इकडे आपल्या रूम मध्ये आराम करी. त्या मामीला आराम करू दे, त्यांना आरामाची गरज असते.
अ, मामी नाही आराम करत आहे, मामा पण आला. मी जाते त्यांच्या रूम मध्ये, मजा मजा येते. मामाचा मोबाईल घेते ना मी खेळायला. <laughs> मामा मामा पण आला ग मम्मी, मी जाते.
राणी, ए बेटा, मामा आला ना आता, आता नाही जायचं ना. ये ना तू, ऐक ना, ये माझा मोबाईल घे.
नको, मी मामाकडे. मामा <laughs> मामा तुम्ही आराम करणार का? बघ ग, मामा नाही म्हणतोय. मामा मी येऊ का गेम खेळायला? तुमचा मोबाईल देता मला?
<laughs> काय राणी, अरे का रे लवकर आला?
हो आलो, इकडे आलो, काही काम नव्हतं आज, चालला आलो मग घरी. घे हो बाई, घे मोबाईल घे, खेळ.
Thank you मामा.
राणी बस इथं, इथंच बस, इथंच खेळ मोबाईल. काही नाही झाला का तिकडे, बस चुपचाप. मामा आराम करते आता, बस इथं कडे हॉलमध्ये. आणि त्याच्या मोबाईलवर कोणाचा फोन घेऊन आला का याला तर पटकन नेऊन देजो काय.
मामा मी इथं बसून खेळू का तुमचा मोबाईल?
हो चालते, इथं बसून खेळली ते चालते, नाही तर इकडे आले चालते. ये ये ना वर ये.
हो आली. <laughs> बघ मामाच तर मला बोलवते आणि तू उगाच नाही नाही म्हणते. अ, मामा नाही आराम करत. मामा मी वरच येते. <laughs> मामी काय करून राहिली?
नाही मी म्हटलं त्या दिवशी गेल्यास का तुम्ही? मंदा गेली वाटते नाही? हो हा, मंदा वहिनी गेल्या, त्याचे भाऊ आले ते घ्यायले. हो, आणखीच नाही दादा गेला ना मुंबईला. हो, त्याला ड्युटी सुट्टी नव्हती ना त्याला, तर तो गेला. मग त्यांनी त्याच्या भावाला फोन केला आणि वहिनी गेल्या. मग आता काही दिवस त्याच्या बाबाच्या घरी राहते. मी आता माझ्या सासरी जातो ना वहिनी, इकडे आला तर तिकडे जाच लागते. हम्म, पाहुणे गेले पुढे, आता मी जातो. पाहुणे सोबतच जाऊन राहील ती, पण मग राहिली दोन दिवस. हो नाही, मला पाहुणे त्या रोजी दिसले ना, मा दारून गेले तर मुरली भाऊ होतेच ना मागून गाडीवर बसे. तर म्या म्हणलंच म्हणलं बाई बा पाहुणेले नेऊन देऊन राहिले वाटते. तुम्ही गाडी नाही आणली वाटते यावेळेस अं, तुमची? नाही, गाडी नाही आणली. आम्ही पुढे आलो, मंदावहिनी, मी, राणी, श्रावणी अं, ट्रेननी. मग अं, कृष्णानी न- ये येईल त्याच्या गाडीत आणलं. मी इकडे येईन काही गाडी आणली नाही. हे मग नाहीतरी का- याची गाडीचा काही का हे होतं काम निकाल होतं सर्व्हिसिंगचं काही. मग हे कृष्णाच्याच गाडीत आले. ते इकडे मुरली भाऊन नेऊन दिलं फाट्याला. एस टीनं गेले ते गा- गावले. असं असं हो ना, म्या म्हणलं म्हणलं पाहुण्यानं गाडी नाही आणली वाटते बाई, नाही तुमच्या घरची माझी मोठी गाडी असते. <laughs> हो, काय म्हणता बाकी म्हणजे?
श्रावची मम्मी, श्राव नाही दिसली. अ, श्रावची मम्मी, ओ श्रावची मम्मी, किती दुरून आवाज देऊन राहिलो, आवाज येत नाही बा. श्राव कुठे गेली? श्राव नाही दिसली मला.
बाई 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 कृष्णा, मला थोडा वेळ झाले लक्षातच नाही येऊन राहिलं. श्राव श्राव श्रावणी बाई, मी आजपर्यंत तिला कधी श्राव नाही म्हटलं <laughs> एवढ्या लाडानं. <laughs> अरे श्राव दीदी अं, तिच्या पप्पांसोबत गेली रे गावाला, तिच्या आजी आबाजींकडे.
ओह, श्राव गेली, माझं सांगून नाही गेली. वापस कधी येते श्राव?
अरे श्राव दीदी आता वापस अं, नाही येणार आहे, कारण आता दीदी तिच्या पप्पांसोबत गेली, आबाजी जवळ राहील तिच्या आजी आबाजी जवळ आणि तिच्या पप्पांसोबत चालली जाणार. मी येईल बा वापस. श्राव दीदीचंच काम आहे का?
घेतली का ती? अशा आता दीदी दीदी माझ्या तोंडून दीदी बोलून घेण्याचा प्रयत्न करून राहिली, पण मी बी पक्का हाव. मी बी दीदी नाही म्हणत, श्राऊ आहे ती श्राऊ. <laughs> श्राऊ पुण्याला वापस जाणार का तिकडनं तिच्या पप्पांसोबत? माझ्यासोबत बोलून नाही गेली ती, मला तिने सांगितलं पण नाही.
मग आता तू का पोस्टमन आहेस का वॉचमन आहेस गावाचा? गावात कोणी आलं तर तुला सांगून जा लागेन, कोण अं, जा- गेलं तर तुला सांगा लागेन. आ? चालला मोठा. अं, काय श्राव श्राव करते रे? दीदी म्हणत जाय तिले, तुझ्यापेक्षा मोठी आहे ना.
मग अ, सचिन तेंडुलकर पेक्षा अंजली तेंडुलकर बी मोठी आहे म्हणून का? हं, माझी फिलिंग कोणी समजतच नाही.
आ? अच्छा बाई, कोणाची गोट केली आहे ना? आ? याचं बोलणं मलाही नाही समजलं. मग सचिन तेंडुलकर पेक्षा अंजली तेंडुलकर मोठी आहे, याच्यात इथं काय संबंध आला? जाऊ दे, हे लेकरं ना काही बडबड करतात. बरं वहिनी, येते हा. आ, किसने, चल घरी, चल होय घरी लवकर, तिकडे कुकडे चालला आता? मी करून देते ना आता. नाही तर का मी करणार आहो काय? कर, साजरं करतो बाई. दिलंच केलं तर काल निरा गुळाचं गोयनी, आणि नाही निरा साखरा टाकत ना, नाही तर निरा उतरूनच देता. काय सांगा, डबा साधा चहा नाही येत माय. काय सांगा माय बाई, शिकेलाय शिकेलाय, काय शिकेलाय सो चहा नाही करताय ढगाचा. नाही आता तुम्ही म्हणा गोड कर गोड कर, म्हणून मग मी काल गोड केला होता. मग का गोड कर गोड करताय, निरा गुईने करून बसता काय? आ? काही काही डोकसं आहे की नाही? काही एठण गिठण काही जरसं काही अंदाज गिंदाज आहे की नाही तुले? आ? गोड कर गोड कर तर मग गुईनी केलं ना माय. मी तर म्हणलं का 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 बोरीभर साखऱ्या उतरला का काय सांगा विना गंजात? हा मा भाऊ आणते एवढाला किराणा म्हणून काय निरा निरा उदयमान के धंदेच करता का नाही, उधळता का निरा त्याचा सामान? हा मा भाऊ एवढं बोऱ्याच्या बोऱ्या साखऱ्या आणते, एवढा सौदा आणते, तर काही जराशी घीत करा ना. हा स्वतःच्या मानगुटीवर नाही तर लागे निरा लय दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणं आहे. काही मा भावाचा आहे जरसा विचार करा, किती कराव त्यानं. आत्या घरात किराणा पप्पा आणत नाहीत, दादा आणतात, नाहीतर मग हे आणतात. हे तर खूप क्वचित आणतात म्हणा, पण शक्यतोवर दादाच आणतात. आणि आम्ही कधीच उदयमानके धंदे वाया जाऊ देणं आणि असं कधीच करत नाही. खूप सारं केलं आणि शिळं गमावलं आणि वाया गेलं असं कधीच करत नाही.
सगळं व्यवस्थित असते. नाही तर तुम्ही पहा अजूनही काही दिवस इथं राहून. आता तुम्ही आठ दिवस झाले आहात, तुम्ही बघितलंच ना कधी आहे का नासधूस. अजून आठ दिवस राहा म्हणजे तुम्हाला समजून जाईन किती दिवस आहे तुमचा मुक्काम. म्हणजे म्हणजे तुम्हाला समजीन ना <laughs> की आम्ही उदयमान की धंदे करतो की नाही तर. अ, म- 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 म्हणजे म- म- मला काय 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 जाय जाय म्हणता का तुम्हाला? नाही बा, मी कुठं म्हटलं तुम्हाला जा, मी तर तुम्हाला राहा म्हटलं, आणखी आठ दिवस राहा असं म्हटलं मी. तुम्हाला ऐकायला थोडं कमी येते का? <laughs> नाही, कधी कधी वयानुसार होते म्हणा तसं, असं काही नसते ते, प्रत्येकालाच होते वयानुसार. अवयव जरा आपले लूज पडतात कधी कधी, बुद्धीचे तारही लूज पडतात. हो, म्हातारपणात सटकते बुद्धी. हा म्हणतात ना साठीची मा नाटी, तसं होते कधी कधी. <laughs> माणूस जरा जास्तच गुरफटते. नाही, मी असं म्हटलं तुम्हाला की आठ दिवस झाले तुम्ही आहात, आणखी आठ दिवस राहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल असं म्हटलं मी, जा असं नाही म्हटलं. लयच आहे ना बोले वकिलीनच आहे काय माहित. हा शिल्लक बोलायची जबर जबर भादर भादर लय डोक्यावर घेतली मा भावजाईनच लय डोक्यावर घेतली. ही जी लाईन असून लय तोंड ठेसा लागते जरसं. त्या रवीला जरा सांगा लागेल, हा तो बायकोला जरा ताब्यात ठेव म्हणून. हा लय वटर वटर जबर जबर भादर भादर करते निरा.
काय झालं ते?
पाय ना बाबा, पाय ना तुझी बायको किती टच टच बोलली मला. हा? मी मी काहीच नाही बोलली आत्या, अहो अहो, मी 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 काहीच नाही म्हटलं. बाबा रवी, आ उलशी कुजा जरी नाही राहिली मले. तुझी बायको मला म्हणते आठ दिवस अजून राहा, म्हणजे जायचं म्हणणं तिचं म्हणणं किती दिवस राहता असं म्हटलं, असं म्हटलं मले तो बायकोनं. म्हणे आठ दिवस झाले म्हणे येऊन, अजून किती दिवस राहता म्हणे. सिंगलभर चहा मागितला होता रे बापा तो बायकोले करून सिंगलभर चहा, तेवढी उजागरी नाही राहिली. हा काहीच नाही करे आमचं. हा बरं झालं समजा मा भावानं कमावलं तरी बी त्याच्या बहिणले सिंगलभर चहाची उजागरी नाही बापा. हा भाषेच्या राज्यात तसं काही नसते बापा, बरोबर आहे. मात चुकलं मात चुकलं, मी आली बापा, मला का माहीत, मी मा भावाचं घर म्हणून आली, पण मला का माहीत बापा ती भासुनीचा आणि भाषाचा रा- कारभार चालू आहे. तुमच्या कारभारात मला कसा सिंगलभर चहा भेटीन बापा. चुकलं वाल चुकलं, चालली बापा मी चालली. मी मी असं काहीच नाही म्हटलं होतं. अहो, मी काहीच नाही म्हटलं आत्याला.
थांब, मी इथंच होतो, मी ऐकलं. आत्या, मी इथंच होतो, मी ऐकलं तिनं काय म्हटलं, तू काय म्हटलं. ठीक आहे, तुला जर जायचं असेल तर मी तुला नेऊन देतो, घरपोच नेऊन देतो. कधी चालतं?
हा? अम, अम, मी अम, हो हो मी मी जा जातच म्हणत होती, पण भाऊ भाऊ म्हणते ना जाऊ नको, रायच म्हणते बाई रायच म- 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 म्हणून राहिली मी, नाही तर मी कुठे राहत होती रे. आता तो क्षणभर राहत नव्हती, तो बायको मला सिंगलभर चहा नाही दिला, मी तर चाललीच जात होती, मी राहतच नव्हती. पण भाऊ भाऊ मला नाही म्हणते ना, भाऊ जाऊ नाही देऊन राहिला ना, म्हणून राहिली मी. हो, शपथ शपथ मी आत्याला त्या काहीच नाही म्हटलं. त्या आत्याच उलट मला म्हणून राहिल्या की तुम्ही उदयमान के धंदे करता असं करता आणि तसं करता, म्हणून मी त्या आत्याला असं म्हटलं फक्त आठ दिवस होते, अजून आठ दिवस राहा म्हणजे तुम्हाला अजून समजेन की आम्ही आम्ही उदयमान के धंदे करतो का व्यवस्थित राहतो, एवढं म्हटलं फक्त मी.
ऐकलं मी, ऐकूनच राहिलो, पाहूनच राहिलो मी आत्या आली तेव्हापासून. काल मंदाताईने सांगितलं मला. नाही, आत्याकडे लक्ष देऊ देऊच नका सगळेजण, पण बारीक लक्ष असू द्या आपल्या घराकडे. हा, बाहेरचा व्यक्ती येऊन जर घरात भांडणं लावीन तर त्या व्यक्तीला लवकर बिदाई दिली पाहिजे, या मताचा मी आहो. काय म्हणून राहिलो मी? लक्ष द्या, शिल्लक बोलू नका. आत्याचा लवकर पाहुणचार करा आता. हा, मी साडी घेऊन येतो आत्याला चांगली, आत्याला घरपोच नेऊन देतो.